बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील परतीचा पावसाचा जोर ओसरला असला तरी पुन्हा एकदा महाराष्ट्रावर पावसाचे ढग आलेत. अरबी समुद्रावर कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यानं येत्या चोवीस तासात कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. Kolhapur आत पुढील दोन दिवस विजांचा कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची चिन्ह आहेत. नवरात्रात पाऊस पडतो हा अनेक वर्षांचा अनुभव आहे. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार असा हवामान खात्याचा अंदाज होताच. त्यानुसार गेल्या तीन महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस झालाय. वीस सप्टेंबर नंतर राज्यात परतीचा पाऊस सुरू झाला, त्यामुळं बावीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला. शनिवारपासून राज्यात परतीच्या पावसाचा जोर कमी झालाय, पण त्याचवेळी अरबी समुद्राच्या ईशान्येकडे कमी दाबाच्या हवेचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळं पुढील चोवीस तासात महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक असेल. आज विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला होता, तर पुढील दोन दिवस Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज असून दोन ऑक्टोबर नंतर पाऊस थांबेल आणि पुन्हा सहा ते तेरा ऑक्टोबरपर्यंत आठवडाभर पाऊस असणार आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर मान्सून महाराष्ट्रातून निरोप घेईल, पण त्याचवेळी चक्रीवादळाचा सीझन सुरू होत असल्यानं ऑक्टोबर महिन्याअखेर महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाकारता येत नाही असं हवामान खात्यानं जाहीर केलंय. एकूणच अजून महिनाभर तरी अधूनमधून पाऊस पडणार अशी मानसिकता आणि तयारी करणं आवश्यक आहे.